या ठिकाणी दुपारी रामानंदगिरी महाराज यांच्या शुभ हस्ते वीरभद्रेश्वराचं या ठिकाणी लोकार्पण झालेलं आहे आणि आज दुपारी पाच वाजता राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालक अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अनेक दिवसाचा जो प्रलंबित प्रश्न होता क वर्गात समाविष्ट व्हायचा, तर वीरभद्र देवालय उत्सव ट्रस्टचे काल शनिवारी एक तारखेला या ठिकाणी समावेश झालेला आहे आणि काल दुपारी पेपरला काल बातम्या आल्या आणि काल आम्ही सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी फटाकडे वाजवले आणि आज दुपारी त्या पाच वाजता त्यांचं या ठिकाणी मंदिराचं उद्घाटन केल्यानंतर त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण त्यांचं पेढीतुला या ठिकाणी करणार आहोत आणि त्यानंतर रा नवनाथ महाराज म्हस्के या ठिकाणी त्यांचं जाहीर हरिकीर्तन होईल आणि कीर्तनानंतर महाप्रसाद अशोक कुमार लोढा व राहता ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी देण्यात आले आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून इलेव्हन अकराच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्व जे जे हे व्हिडिओ पाहतील त्या सर्वांनी या कार्यक्रमाला येण्याचं जाहीर निमंत्रण या निमित्ताने मी देत आहे.